सोलापूरच्या मोहोळ तालुक्यातील नुकसानीची कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी ट्रॅक्टरमधून पाहणी केली आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत मिळवून देण्याचं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. तर या संदर्भात कृषी मंत्र्यांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी विश्वभूषण लिमये यांनी.
दत्तात्रय भरणे हे आज सोलापूर जिल्ह्यामध्ये पाहणी दौऱ्यावर आलेले आहेत.
अतिवृष्टीचं प्रमाण अतिवृष्टी खूप मोठ्या प्रमाणात झालेली आहे आणि त्याचा फटका राज्याला तर बसलेलाच आहे, पण राज्याबरोबर ह्या महिन्याचा जर सप्टेंबर महिन्याचा जर विचार केला तर सोलापूर जिल्ह्याला त्याचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये फटका माझ्या शेतकऱ्यांना बसलेला आहे आणि खूप मोठं नुकसान माझ्या शेतकऱ्यांचं झालेलं आहे, पिकांचं झालेलं आहे, फळबागांचं झालेलं आहे, शेतातली माती वाहून गेलेली आहे, गाई म्हशी वाहून गेलेल्या आहेत, शेळी बकरी वाहून गेलेली आहेत आणि विहिरी बुजलेल्या आहेत. म्हणजे अनेक असं करता येईल की शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणात मोटरीचे पंप वाहून गेलेले आहेत, शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान हे राज्यात झालेलं आहे आणि विशेषतः आज इथं सोलापूर जिल्ह्यामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. निश्चित प्रकारे पंचनाम्याचं काम हे युद्ध पातळीवरती आमचा महसूल, कृषी, ग्रामविकास हे करतात, विभाग करतायत आणि पंचनाम्याचं काम लवकरच पूर्ण करून ज्या ज्या शेतकऱ्यांचे नुकसान भरपाई झाले, नुकसान झाले किंवा ग्रामीण आपल्या भागातल्या नागरिकांचं घराचं झालंय, घराची घराच्या पाण्यामुळे नुकसान झालंय, घराची पडझड झाली आहे, सगळ्याच प्रकारचं ज्या अतिवृष्टीमुळे ज्यांचं ज्यांचं नुकसान झाले त्या सर्वांचं नुकसान भरपाईचे पंचनामे करून या सर्वांना निश्चित प्रकारे राज्य सरकारच्या वतीनं मदत केली जाईल.
Vishwabhushan Limaye, Saam T V news, Solapur.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.